नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या त्याच मराठी चॅनलवरती ज्याचं नाव आहे फक्त भटकंती. तर मित्र, आज आपण आलो आहे मुंबई येथे. मुंबईतून मित्रांनो खास तुम्हाला शर्यत दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. तर मुंबईच्या बिंजोडचं मैदान आज कशा प्रकारे झालं आणि कोण कोण बैल या ठिकाणी मित्रांनो आले हे आपल्या सर्वांना दाखवलेत. बिंजोडच्या मैदानासाठी कोणकोणते बैल, कोणकोणत्या जोड्या, कोणकोणते मालक, कोणकोणते हाकी, कोणकोणते ड्रायव्हर मित्रांनो या ठिकाणी आलेत आणि कोणकोणत्या गाड्या जिंकल्या हे सुद्धा आपल्याला आजच्या या माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो व्हिडिओ पाहायला विसरू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. आजचा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी खास मुंबईवरून. सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर आज मुंबईतील घनश्याम मैदान खिडकाळी या मैदानामध्ये या बकासूरचं सुद्धा आगमन झालं आहे. तर मित्रांनो हाच तो सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी मोहिल शेठ यांचा बकासूर. हो, माणिकराव एक फेमस महाराष्ट्राचा बैल, जो सगळ्यांच्या नावारूप सगळ्यांच्या ओठावरती जो बैलाचं नाव आहे तो बकासूर आणि माणिकराव. मित्रांनो ह्या माणिकरावसोबत फोटो काढण्यासाठी बघा मित्र गर्दी किती झाली. हे पहा मित्र, माणिकराव बैलाची मुलाखत.
एक माईक टेस्टिंगसाठी थोडा काहीतरी बोला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा नाव कसं तुमचं?
क्षितिज.
क्षितिज संपूर्ण?
क्षितिज प्रकाश सुळे.
श्री क्षितिज प्रकाश सुळे.
प्रकाश सुळे.
दादा तुमचं नाव कसं?
अंकुश विष्णू मोठे.
अंकुश विष्णू मोठे. दादा कुठून आलात तुम्ही आता?
आम्ही झऱ्याहून आलोय.
हां.
बैल आपला संतोष गरतकडे आहे.
संतोष गरत. ओके. बैलाची खास खासियत काय सांगा?
बैल दोन्हीकडे पब्लिकने पळतो, उजवीला डावीला.
ओके. आजपर्यंत या बैलाचं नाव कसं?
बाजी.
बाजी. तर या बाजीच्या गाड्यात आजपर्यंत किती बैल पळालेत आणि गुलाल झालाय सांगाल काय?
बैल चांगली पळाली ती.
ओके.
परवाच्याच मैदानात उंबारलीच्या वजीरनं त्याने उजवीकडे पळून गाडी मारली चांगली.
ओके. कुंभारलीचा वजीर आणि ओके.
बाज पळाला.
तिथं कितवा झालेला गुलाल?
तिथं म्हणजे बिनजोड धरलेली.
ओके, त्या ठिकाणी बिनजोड झालेला. या बैलाचं बाजी नाव म्हणजे तुम्ही मालकच आहे का स्वतः?
हो मालक.
बाजी नाव ठेवलं कोणी ठेवलं, म्हणजे तुम्हीच ठेवलं की पहिल्यापासूनच आहे?
म्हणजे आम्हीच ठेवलं. बैल बैल आपण दुसरीकडनं घेतला आहे.
हां.
आमच्याच गावात पळत वासरू.
ओके.
पण असं उजेडात नव्हतं.
ओके.
ते पाहायला दिसल्यावर आमच्या वडिलांनी वासरू जाऊन घेतलं ते.
बाजी नाव ठेवण्यामागचं कारण सांगाल काय?
बाजी म्हणजे ते आधीच्या मालकाने ठेवलेलं.
अगोदरच्या मालकाकडे होतं. तुम्ही घेतला तेव्हा कितीला खरेदी केला काय माहिती आहे का?
आपण 7 लाख रुपयाला घेतला.
7 लाख रुपयाला घेतलेला बैल. तर या बैलाला आजपर्यंत किती वर्ष झाली तुमच्याकडं?
एक वर्षभर होत आलं.
वर्षभर. आता काय बैल दाताला?
दाताला दुसरा बैल.
आता दाताला दुसरा बैल आहे. तर हा बैल आजपर्यंत तो याचं गुलालाचं आठवणीतलं मैदान सांगाल का तुमचा?
आठवणीतलं मैदान म्हणजे माणिकराव बरोबर पळालेला इस्लामपूरच्या.
इस्लामपूरच्या माणिकराव बरोबर पळालेला.
हा, बैलाचा एक 3 पायावर बैल चालत होता.
हां, बाजी.
हा, गट काढला आम्ही, सेमीला बैलानं पायच वर धरला. नंतर स्प्रे बी मारून इंजेक्शन करून डॉक्टरकडनं सेमीला चांगल्या गाड्या होत्या. आम्हाला वाटत नव्हतं आम्ही सेमी पास करेल.
होय.
पण माणिक उजवीनं आणि बाजी डावीनं होता, बाजीनं ओढून लावली गाडी आणि फायनल दुसऱ्या दिवशी होता सकाळी. मग काय अडचण नाही, केला एक नंबर सुट्टा.
त्या ठिकाणी मित्रांनो इस्लामपूरला,
इस्लामपूरला नाही, मासुरण्याच मैदान होतं.
मासुरण्याचं. मित्रांनो बघा, बाजीचा तीन पायावर पळून सुद्धा त्यानं गुलाल केलेला आहे. बाजी खास खासियत काय सांगाल?
बाजी खास खासियत म्हणजे त्याला दोन्ही कडनी आणि आतून पण ठाम आहे.
होय.
आतूनपेक्षा बाहेरून दोन उड्या जास्तच टाकतो.
स्वभाव कसा आहे बाजीचा?
स्वभाव काय नाही, शांत आहे मस्त. तुम्ही आता बघताय, धरलाय तर गप उभा राहिलाय.
ओके.
मारत नाही काय नाही.
बैलाचा खुराक वगैरे काय सांगाल, काय कसं आहे?
खुराक आपली उडदाची डाळ.
होय.
हां.
बैलाला तालीम वगैरे कशी देतात?
मका चुनी. तालीम म्हणजे बैलाला महिन्यातनं एक दोनदा पोहणी असते.
ओके.
आणि आवताला बैल चालवतो आम्ही.
इकडं मुंबईतच?
मुंबईत नाही, घाटावर.
गाव घाट.
आता 2 महिने करारावर बैल आहे इथं, त्यामुळे आपला काही इथं जास्त संपर्क नाही.
म्हणजे फक्त आणि फक्त धावणं.
आम्ही आता बितोड आहे म्हणून आलो गावाहून.
अच्छा. तर मित्रांनो बघा, <clears throat> बाजी बैलाची खास खासियत, बाजी बैलाची सवय, बाजी बैलाचा पैरा वगैरे कसा असतो ते सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवले. धन्यवाद. तर मुंबईच्या घनश्याम मैदानामध्ये चिंचोलीचा छोटा लक्ष देखील या ठिकाणी हजर झाला. मित्रांनो, महबूब बैलाचे मालक कानाशेठ पाटील नौपाडा यांचा मेहबान या मैदानात देखील दाखल झाला आहे मित्रांनो. तर हो, नितीन भुपे आंबिवलीकर यांच्या आंबिवली एक्सप्रेस शिवराज, नीतू पारधी यांचा पुष्पा बैल आज मित्रांनो मथुर बैलासोबत पळणार आहे. मित्रांनो, दयानंद पाटील यांचा छोटा राजू आणि पंजाबवरून आणलेला माऊली. मित्रांनो, या बैलाची खास खासियत बघा मित्र हो, कशा प्रकारे बैल आहे बघा माऊली. बैल पनवेलहून आला आहे, चिराग विशाल पाटीलकरांचा अर्जुन आणि अर्जुनच्या सोबत पळणार आहे ना आज?
हा, गजू.
गजू यांच्या हा.
मानशी अशोक भोईर. मानशी.
मानसी.
मानशी अशोक भोईर, डेरवली.
मानसी अशोक भोईर डेरोलीकरांचा गजू.
गजू.
मित्रांनो, 21-22 DSP ग्रुपचा सरपंच अविनाशदादा पवार यांचा सरपंच आज मित्रांनो श्याम मैदान खिडकाळी या मैदानामध्ये दाखल झाला आहे. गाडी मैदानासाठी आज नाशिकवरून जोडी आले गुलाबराव लोखंडे यांची. बैलाचं नाव चित्ता आणि नाशिककरांचा जोकर. नाव कसं तुझं?
गाव कुठून आलेलं?
किरवली.
किरवली. बैलाचं नाव काय?
सुलतान.
सुलतान. आज कोणासोबत पायरा काय माहिती आहे काय?
आज बच्च्यासोबत आहे.
ओके. आजचं मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान खूप भारी आहे. आता शरद जमू आम्ही.
ओके. बैलाची खास खासियत काय?
पब्लिकने पलतं, किती पण पब्लिक असो तो सरळच येणार बैल. थोडा पण हलणार नाही.
ओके. आजपर्यंत सुलतान बैलाचे गुलाल किती झाले सांगाल काय?
आता बैल आत्ताच आणला आम्ही, 15 दिवस झाले. 15 दिवसात 4 मैदानात 4 गुलाल घेतले आम्ही.
किती नंबरचे झाले?
किती आता 4 नंबर झाले.
ओके. पहिला कुठं होता बैल?
पहिला आम्ही आताच घेतले घाटावर.
घाटावरून घेतला.
माळशिरस.
माळशिरसला. माळशिरसला बैलाने किती गुलाल घेतले माहिती आहेत काय? सांगितलं
नाही, माहीत नाही, आम्ही आता नवीन घेतला बैल डायरेक्ट.
ओके. मालकांचं नाव कसं?
नितेश पाटील, बालकृष्ण पाटील, किरवली.
ओके. खरेदी किंमत काय माहिती आहे काय?
खरेदी किंमत 3.5 लाख.
3.5 लाखाला मित्रांनो हा सुलतान बैलाला खरेदी केलं आहे. आज 15 दिवस झाले बरोबर?
हां.
15 दिवसात बैलाचं खास वैशिष्ट्य काय सांगाल? तुम्हाला काय आवडलं त्याच्याकडून?
बैल खूप भारी आहे, त्याचे स्पीड पण खूप आहे आणि मारत नाही, गोट्यात नाही मारत, अड्ड्यात थोडा मस्ती करतो बैल.
ओके. बैलाच्या खुराकाबद्दल काय सांगाल?
खुराक काय, मका, बड्डा सर्व.
ओके. बैलाचं निगा कशी राखता सांगाल काय?
बैलाची निगा सकाळी आमचा मामा उठतो, त्यांना काना टाकतो, धुतो बितो सर्व सर्व छोटी छोटी मुलं सर्व करतात त्याचे.
ओके.
मारीत नाही बैल कोणाला.
तुझं नाव कसं बोललास?
सुजल करावकर.
सुजल करावकर.
करावकर.
तू मालकच आहेस का बैलाचा?
हा.
ओके. तुझं वय काय आता?
18.
18 वर्ष मित्रांनो या सुजलचं आहे आणि सुजल संपूर्ण त्या बैलाला धरलं आहे.
त्याची पेंटिंग पण काढली मी शेतावर.
ह्याची पेंटिंग काढली का तू? ओके. हे बघा मित्रांनो, स्वतः बैलाची पेंटिंग करून स्वतःच्या टी शर्ट शर्टवर घातले, म्हणजे इतका हा बैलाचा फॅन आहे. ओके. सुजल, तुझ्याबद्दल काय सांगशील? बैलाची निगा म्हणजे काय सांगशील? बैलाबद्दल काय सांगशील?
बैल खूप शांत आहे, तो अड्ड्यात मारतो.
Okay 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 okay. मित्र देवांश रुपेश शेठ पाटील यांचा टेस्टर या आज खिडकाळी मैदानासाठी हाजीर झाला आहे. मित्र, खास सांगायचं म्हणजे हे बघा, महान भारत केसरी हरण्याने जिंकलेली थार, तोच हरण्या आपल्यासमोर दाखवतोय. मित्र, तोच हा हरण्या बैल. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव कसं तुमचं?
सुनील सुरेश म्हात्रे.
सुनील सुरेश म्हात्रे. काय गावचं नाव काय?
भाल.
बहाल. कुठून? चिपळूण आपला
कल्याण भाल.
कल्याणमधूनच बोल. ओके. तर मित्रांनो, सुनील बहाल, सुनील म्हात्रे, गाव बहालमधून मित्रांनो बोलताय ते. बैलाचं नाव कसं?
दुश्मन.
दुश्मन बैलाचं नाव आहे मित्रांनो. दुश्मनचा आज काय गुलाल वगैरे झाला काय?
हा झाला, आत्ताशीच झाला.
आत्ताशी झाला. म्हणजे कशामध्ये झाला? बिंजोड?
बिंजोरमध्ये झाला.
बिंजोडचं आणि असं मला फरक सांगाल का? बिंजोड मैदानाबद्दल काय फरक असतो?
बोला फरक. आता 2-4 अड्डे झाले, बिंजोरला नाव पण देतो बॅनरवर.
सांगा. ओके. या बैलाचं आजपर्यंत किती गुलाल केलेत?
74 झाले.
74 म्हणजे 2024मध्ये काय?
आता आता दिवाळीपासून.
हा, या सीझनला.
आत्ताच्या सीझनला दिवाळीपासून 2024मध्ये 74 गुलाल झालेत मुंबईमध्येच, फक्त मुंबईमध्ये झालेत.
मुंबईमध्ये.
जास्तीत जास्त मोठं बक्षीस कोणत्या मैदानाला लागलं होतं?
बोनवलीच्या.
बोरनवली.
हां, बोनवली.
किती होतं?
21,000च्या.
21,000चं. बैलानं आजपर्यंत तुमचं म्हणजे असं नाव राखलं, तुम्हाला काय वाटतं सांगाल काय?
मला एकदम खूप बैलांनी माझी इज्जत ठेवलेली आहे, त्याबद्दल त्याचा उपकार कधी विसरू शकत नाही मी.
ओके.
प्रत्येक मैदानात गुलाल घेऊन येते एक दोन.
प्रत्येक मैदानाला मित्रांनो दुश्मनचे गुलाल असतात, दुश्मन बैलाच.
प्रत्येक मैदानात 2 गुलाल घेऊनच येतो मी गेल्यावर.
ओके.
आता कधी रिकाम्या हात आलो नाही मी.
बैलाचं काय पालनपोषण वगैरे कसं करताय?
जे रतीब वगैरे मका रतीब घालतो, दूध आहे,
ओके. आणि तालीम वगैरे कशी देता बैलाला?
तालीम वगैरे नाही घालत.
तालीमला वगैरे नाही घालत. ओके. तर मित्रांनो हा दुश्मन बैल आज ह्याचा गुलाल झाला बिंजोडमध्ये. आजचं बिंजोडचं किती होतं बक्षीस सांगितलं काय?
20,000ची होती.
20,000 रुपयाचे बक्षीस मित्रांनो या बैलांना आज करून दिलं आहे. ओके. हा बैल तुमचाच आहे का?
हां, गावातल्याच आहे आम्ही.
गावातलाच आहे. ह्याचं नाव काय?
कॅप्टन.
कॅप्टन. असं झालं काय, पळाला काय?
हा, पळाला, याच्यासोबत पळाला.
सोबतच पळालेत.
हां,
म्हणजे आजपर्यंत ह्याच्या हा बैलासोबत, दुश्मन बैलासोबत किती मोठा, कोणता मोठा बैल पळायला होता?
रंधारीचा सोन्या पल्ले, विटावाचा नंद्या पल्ले,
हां हां.
संतोष सरकर.
संतोष तोडकरचा.
बैल हाकवायला कोण असतं वरती?
विकी ड्रायव्हर असतो. हा, आवी ड्रायव्हर असतो वसारचा आणि गणपत ड्रायव्हर असतो.
अच्छा. ओके. तुम्ही स्वतः बसताय का कधी?
नाही,
अजूनपर्यंत स्वतः मालकच आहात तुम्ही?
हां,
स्वतः मालक असून मित्रांनो अजूनपर्यंत जोडीवर बसले नाही, पण ड्रायव्हर ठेवून जोडीने गुलाल करून दिलाय. ह्याच्या जोडीला हा बैलाने किती केले दोघांनी जोडीने?
आता फर्स्ट टाइम गुलाल, फर्स्ट.
आज
पहिला आजचा गुलाल पहिला आहे.
हां, पहिला आहे.
ओके. ह्या बैलाचं खास वैशिष्ट्य काय सांगाल का मला?
नाही, आपण का नाही नाही, सांग सांग.
ओके.
नंबर घे.
तर मित्रांनो, दादा नाव तुमचं?
सुनील म्हात्रे.
सुनील म्हात्रे. दादा तुमच्या पुढील वाटचालीसाठी
घे ना तू, बँकेत आपला माणूस आहे.
कॅप्टन बैलासाठी आणि दुश्मन बैलासाठी तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दुश्मन.
तर मित्रो, अशा प्रकारे आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल. मित्रो, आजचा मला वाटतं शर्यतीला बैल कसे पळतात, कशा प्रकारे पळतात हे मला दाखवता आलं नाही, कारण की प्रेक्षकांची इतकी गर्दी, प्रचंड गर्दीमुळे मला तो व्हिडिओ दाखवता आला नाही. पण मित्रांनो, खास जे बोलतात ना, ज्याचं दर्शन घ्यायचं होतं ते दर्शन बकासूर मिळाला. मथुर दाखवता आलं नाही, कारण की मथुरची व्हिडिओ देखील करायला गेलो होतो. त्यावेळी देखील मित्रांनो प्रचंड गर्दी होती. आणि बकासूरची एक मित्रांनो जबरदस्त आपले व्हिडिओ लास्टच्या काही सेकंदापूर्वी पाहायला मिळाली असेल. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती जर का नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर नवीनच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.